18.68 अब्ज व्यवहार, 25 लाख कोटींचं मूल्य आणि 83.60% वाटा. unified payments interface म्हणजेच UPI हा भारताच्या digital payment क्रांतीचा कणा. पण ही केवळ आकड्यांची गोष्ट नाही, ही आहे बदललेल्या भारताची नवा आत्मविश्वास मिळवलेल्या सामान्य माणसाची गोष्ट. भारत आता एका डिजिटल क्रांतीच्या उंबरठ्यावर आहे. UPIने कॅशलेस अर्थव्यवस्थेचं भारताचं स्वप्न साकार केलंय. दररोज 59.60 कोटींचे व्यवहार आणि 70,000 कोटी रुपयांहून अधिक मूल्यांचे व्यवहार झाले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 11 वर्षात भारतानं कॅशलेस क्रांती घडवली. जाणून घेऊयात पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वात UPIचा थक्क करणारा प्रवास. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. आज चहावालाही UPI वापरतो, किराणा दुकानदारही, भाजी विक्रेते. आता रोख कॅश बाळगायची गरजच नाही. payment होतं तत्काळ, थेट खात्यात. तेच तर हवं होतं. सोपी व्यवस्था, सुरक्षित व्यवहार आणि पारदर्शकता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत कॅशलेस क्रांतीकडे वाटचाल करतोय. डिजिटल इंडियाचं स्वप्न प्रत्यक्षात उतरतंय. UPIमुळे व्यवहार फक्त डिजिटल नाही, तर आत्मविश्वासानं भारलेले वाटतात. मे 2025 मध्ये UPIने 18.68 अब्जांपेक्षा जास्त व्यवहार केलाय. हा व्यवहार एप्रिलमधील 17.89 अब्जांपेक्षा जास्त आहे. नॅशनल payments कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने दिलेल्या माहितीनुसार गेल्या वर्षीच्या मे महिन्याच्या 14.3 अब्ज व्यवहारांच्या तुलनेत यामध्ये 33% वाढ झाली. मूल्याच्या बाबतीत मे महिन्यात 25.14 लाख कोटी रुपयांचे व्यवहार झाले. हे व्यवहार गेल्या वर्षीच्या 20.45 लाख कोटींपेक्षा 23% जास्त आहेत. सरासरी दैनिक व्यवहार 602 दशलक्ष तर दैनिक मूल्य 81,106 कोटी रुपये होते. 2024-25 मध्ये UPIचा एकूण व्यवहारांमधील वाटा हा 83.7% पोहोचलाय. हा व्यवहार मागील वर्षी 79.7% इतका होता. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी डिजिटल क्रांतीचं कौतुक केलंय. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाची स्तुती केली आहे. गेल्या 11 वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतानं कॅशलेस क्रांती केली. सरकारच्या डिजिटल इंडिया उपक्रमानं UPIला बळ दिलंय. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या वार्षिक अहवालानुसार 2024-25 मध्ये UPIने 185.8 अब्ज व्यवहार हाताळले. यामध्ये आता 41% वाढ झाली. मूल्याच्या दृष्टीनं हे व्यवहार 200 लाख कोटीवरून 261 लाख कोटी रुपयांवर पोहोचलेत. आज भारत केवळ सर्वात वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था नाही, तर डिजिटल नवोन्मेषात जागतिक पातळीवर आघाडीवर आहे. UPIनं छोट्या व्यापाऱ्यांपासून मोठ्या व्यवसायांपर्यंत सर्वांचं जीवन बदललंय, असंही अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलंय. UPIनं सामान्य नागरिकांचं जीवन सोपं केलंय. रस्त्यावरील चहावाल्यापासून ते किराणा दुकानदारापर्यंत सगळे UPIद्वारे payment स्वीकारतात. त्यामुळे आता रोख रक्कम बाळगण्याची गरजच नाहीये. UPIमुळे व्यवहार हे जलद आणि सुरक्षित झालेत. व्यावसायिकांमध्ये आत्मविश्वास वाढलाय, कारण payment त्वरित खात्यात जमा होत आहे. त्यामुळे हे दशक प्रत्यक्ष आणि दृश्यमान बदलांचा आहे. digital payment आता सर्वसामान्य झालंय आणि UPI हा त्याचा पाया आहे, असं अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलंय. UPIच्या या क्रांतीनं भारताला कॅशलेस अर्थव्यवस्थेच्या दिशेनं नेलंय. पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली ही मोठी क्रांती आहे. 185.8 अब्ज व्यवहार, 261 लाख कोटींचं मूल्य आणि 83.7% वाटा. भारताचा हा डिजिटल प्रवास जगासाठी प्रेरणादायक आहे. पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली आणि UPIच्या बळावर भारत डिजिटल क्रांतीत आघाडी घेतोय. तमाम भारतीयांसाठी ही मोठी अभिमानास्पद आणि गौरवास्पद बाब आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.